आनंदवाडी क्रिकेट क्लबचे सर्वच प्रमुख सदस्य, उपस्थित असलेले सर्वच माझे क्रीडा मित्र, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या प्रत्येक देवगडकरला आणि सिंधुदुर्गकरला ज्या टुर्नामेंटवर अभिमान आहे त्या आनंदवाडी क्रिकेट टुर्नामेंटमध्ये याही वर्षी आवर्जून उपस्थित राहण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. या क्रिकेट टुर्नामेंटमुळे आपल्या देवगडचंच नाही पण सिंधुदुर्गाचं पण नाव फक्त देशभरामध्ये नाही पण जगापर्यंत पोहोचवण्याचं काम या क्रिकेट टुर्नामेंटच्या निमित्ताने झालं. आता ही खेळत असताना ही क्रिकेट टुर्नामेंट युट्यूबच्या माध्यमातून असंख्य लोक देशामध्ये लाईव्ह होते आहे. म्हणजे आपल्या देवगडमध्ये चाललेली ही टुर्नामेंट आज जगभरामध्ये प्रसिद्ध झालेली टुर्नामेंट असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. या टुर्नामेंटच्या माध्यमातून जे खेळाडू ते तयार होतात, मला खरंच प्रामाणिक पद्धतीने वाटतं की आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुलांमध्ये खूप टॅलेंट आहे, खेळण्याची फार ऊर्जा आहे. आम्ही गेल्या एक वर्ष विनोद कांबळी क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून जे मुलांना तयार करण्याचं आम्ही काम करत आहोत आणि खरं म्हटलं तर आमचं फक्त 20% योगदान आहे किंवा मदत करायला लागते. आपल्या मुलांमध्ये, स्थानिक मुलांमध्ये एवढं टॅलेंट आहे की आमचे जे कोचेस येतात किंवा मुंबई क्रिकेट असोसिएशनचे काही जे लोक भेटायला येतात ते ह्या लहान मुलांमधलं टॅलेंट बघितल्यानंतर त्यांनाही आश्चर्य वाटतं की ही मुलं अजूनपर्यंत ह्या लेवलपर्यंत का खेळत आहे, त्यांनी अजूनपर्यंत अंडर 16 अंडर 19 पर्यंत का पोहोचले नाही. म्हणूनच फक्त एक वर्षामध्ये यश गाडी सारखे असंख्य आमचे खेळाडू आज महाराष्ट्रामध्ये आपल्या देवगडचं आणि क्रिकेट अकॅडमीचं नाव मोठं करण्याचं काम करताय. क्रिकेट असा एक खेळ आहे ज्याच्यामुळे आपल्या देशाला जसं सैनिक बॉर्डरवर जसं नाव कमवतो किंवा अभिमान मिळवतो, तसंच एक खेळाडू जेव्हा देशासाठी राज्यासाठी खेळतो तेव्हा आपल्या सगळ्यांना अभिमान वाटण्यासारखं गोष्ट किंवा त्याच्या माध्यमातून घडते.
म्हणून या माध्यमातून मी असंख्य माझ्या खेळाडू मित्रांना मी परत एकदा सांगेन की या खेळाच्या माध्यमातून तुम्हाला जे स्वप्न बघायचं आहे ते बघा, ती सगळी स्वप्न पूर्ण करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. असं कधीच विचार करू नका की मी देवगडमध्ये राहतो तर मी माझं स्वप्न कसं पूर्ण करणार, मी देवगडमध्ये राहतो तर मी रणजी ट्रॉफी अंडर 16 IPL कसं खेळणार. तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही फक्त जिद्द, चिकाटीपणा आणि मेहनत करा आणि बाकी सगळं आमच्यावर सोडा, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. मुंबई क्रिकेट असोसिएशन असेल, IPL असेल, जिथे जिथे आपल्यासाठी ताकद लावण्याचं काय संधी भेटेल तेव्हा आपल्या बाजूने नितेश राणे नेहमी उभा आहे हे लक्षात ठेवून आपण क्रिकेट मॅच मध्ये उतरा. आमच्या यश गाडीचा आणि आमच्या अन्य सदस्यांची पण जी सिलेक्शन झाले तेव्हाही ते सिलेक्शन खरं म्हटलं तर सोपी नव्हती. सगळ्या जणांकडून चारी बाजूनी प्रेशर होतं, पण आमच्या सन्मान्य राणे साहेबांचा आणि शिर्के साहेबांचे जुने संबंध आहेत, जे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे म्हणजे संचालक आहेत, मेंबर आहेत. त्यांना जेव्हा मी यश बद्दल सांगितलं, त्यांना सांगितलं की सर हा माझा देवगडचा आहे, मग आमच्या सिंधुदुर्गाचा आहे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा एकदा गेम बघा, तो प्रत्येक मॅच मध्ये सेंचुरी मारण्याचं काम करतोय. आणि मी फक्त एवढं सांगितलं आणि बाकी सगळं काम यशनी मैदानावर केलं आणि त्यांनी आज त्याचं नाव सिलेक्ट झालेलं आहे. म्हणजे त्या खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूला मी सांगेन, तुम्ही फक्त मैदान गाजवण्याचं काम तुम्ही करा, तुमच्या मागे सगळी ताकद उभी करण्याचं काम हे आमच्या माध्यमातून करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आज हेच काम आमच्या हे आनंदवाडी क्रिकेट टुर्नामेंटच्या माध्यमातून होत. असंख्य वर्ष हे माझे सहकारी अतिशय प्रामाणिक निष्ठेने हे ग्राउंड तयार करण्यापासून इथे एक वेगळं वातावरण तयार करण्याचं काम हे माझे आनंदवाडीचे सगळे सहकारी करतात. त्यांची जी काही मेहनत आहे, त्यांची जी काही जिद्द आहे, ती आज आपण या टुर्नामेंटच्या माध्यमातून देशासमोर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचते आहे. मी त्यांना स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून, त्यांचे सहकारी म्हणून एवढंच सांगेन, तुम्ही दरवर्षी बोलता की सर आमच्या मागे उभे राहा, आम्हाला ताकद द्या.
आणि मी आता ऐकलंय की कदाचित तुम्ही ही टुर्नामेंट थांबवण्याच्या विचारामध्ये आहात, पण असा कुठलाही विचार तुम्ही डोक्यात आणू नका. जोपर्यंत नितेश राणे तुमच्या बरोबर आहे, तुम्ही वर्षानुवर्ष ही टुर्नामेंट घ्या, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला कोणाकडेही हात पसरण्याची गरज नाही. कारण का तुम्ही आमच्या देवगडच्या खेळाडूंना एक वेगळं व्यासपीठ आणि प्लॅटफॉर्म देण्याचं काम करतात. तुम्ही ताकद लावा आणि ती ताकद, सगळी ताकद तुमच्या मागे उभं करण्याचं काम आम्ही सगळे आमच्या माध्यमातून करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आजच्या प्रसंगी मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन. उद्या आमच्या वैभववाडीमध्ये महाराणा प्रतापांचा आम्ही कला दालन आणि सांस्कृतिक भवन आमचं उद्या उद्घाटन होत आहे 11 वाजता. मला त्या धावपळीमध्ये खरं म्हटलं तर तिथे आज पुरा दिवस तिथे बसायचं होतं, पण आनंदवाडी त्या माझ्या सहकाऱ्यांना मी शब्द दिला होता आणि माझ्या वर्षामध्ये वर्षाच्या कार्यक्रमामध्ये जोपर्यंत आनंदवाडीला मी भेट देत नाही तोपर्यंत मलाही व्यवस्थित वाटत नाही. म्हणून आज आपल्या इकडे आपली भेट घेण्यासाठी आलो आहे, पण इथून मला लवकर निघायला लागेल, एवढी तुम्ही मला परवानगी द्यावी, एवढं मी आपल्या या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन. पुढे आपला उद्याच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी फार काम माझ्या खांद्यावर आहे, म्हणून आपण सगळेजण सहकारी म्हणून मला समजून घ्याल एवढी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि परत एकदा एक चांगली टुर्नामेंट भरवण्यासाठी आपल्या सगळ्यांना मी मनापासून आपलं अभिनंदन आणि शुभेच्छा देतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.